सांगलीतील राम मंदिर चौकामध्ये शंभर फूट उंचीचा भव्य दिव्य असा भगवा ध्वज आज फडकणार आहे. शिवराज्याभिषेक दिनाच्या निमित्तानं शंभर फुटी भगवा ध्वजाचं लोकार्पण आज सायंकाळी मान्यवरांच्या हस्ते होत आहे. माजी आमदार नितीन शिंदे आणि नगरसेविका स्वाती शिंदे यांच्या प्रयत्नातून राम मंदिर चौकात शंभर फुटी उंच भगवा ध्वज उभारण्याच्या कामाला मान्यता मिळाली होती. आज सायंकाळी सहा वाजता राज्याचे आरोग्यमंत्री प्रकाश आबिटकर, आमदार गोपीचंद पडळकर, शिवप्रतिष्ठानचे प्रमुख संभाजी भिडे गुरुजी, सांगलीचे आमदार सुधीर गाडगीळ, मिरजेचे आमदार सुरेश खाडे यांच्यासहित माजी आमदार नितीन शिंदे या प्रमुख मान्यवरांच्या उपस्थितीत शंभर फूट उंचीच्या भगव्या ध्वजाचं लोकार्पण संपन्न होत आहे. यासाठी राम मंदिर चौकामध्ये मोठी तयारी सुरू झाली असून सायंकाळी सहा वाजता जल्लोषी वातावरणामध्ये या शंभर फुटी भगव्या ध्वजाचं अनावरण आणि लोकार्पण संभाजी भिडे गुरुजी यांच्या हस्ते होणार आहे. या कामाची पाहणी आज माजी आमदार नितीनराजे शिंदे यांनी केली. यावेळी आशिष साळुंके, रवींद्र वादवणे यांच्यासहित मान्यवर उपस्थित होते.
अखंड हिंदुस्थानाचे आराध्यदैवत छत्रपती शिवाजी महाराज यांना मानाचा मुजरा. आज राम मंदिर चौक येथे शंभर फुटी हा जो भगवा ध्वज स्तंभ जो उभा आहे, आज तिथीनुसार शिवछत्रपती शिवाजी महाराज यांच्या राज्याभिषेक दिनानिमित्त हा जो मुहूर्त आम्ही साधलेला आहे. शिवप्रतिष्ठानचे आमचे गुरुवर्य भिडे गुरुजी यांच्या हस्ते या ध्वजाचं आम्ही हा ध्वज रोपण करण्यात येतो आहे. माजी नगरसेविका सौ स्वातीताई शिंदे यांच्या अथक प्रयत्नातून हा ध्वजची हा ध्वजचा जो स्तंभ आहे याची उभारणा केलेली आहे. हा ध्वज काही कारणास्तव, काही का तांत्रिक अड अडचणीमुळे हा एक नाही थोडे दिवस हे काम विलंबलं होतं, पण हा आजचा जो मुहूर्त आहे हा आमच्या गुरुवर्य भिडे गुरुजी यांच्या आशीर्वादाने आज संध्याकाळी त्यांच्या हस्ते ह्या ध्वजाचे रो हे ध्वज हा फडकवला जात आहे. त्याचबरोबर आमचे पालकमंत्री व आरोग्यमंत्री आबिटकर साहेब व पालकमंत्री चंद्रकांत दादा पाटील हे देखील उपस्थित आहेत व त्याचबरोबर प्रमुख उपस्थिती हे आमचे आमचे गुरुवर्य आमदार पडळकर साहेब, गोपीचंद पडळकर साहेब हे देखील उपस्थित आहेत. त्याबद्दल आम्ही सर्व शिवभक्तांना जाहीर आवाहन करतो की मोठ्या संख्येने आजच्या या कार्यक्रमाला सायंकाळी साडेपाच वाजता राम मंदिर चौक येथे उपस्थित राहावे. धन्यवाद.